Valentine आहे का?
नाही, व्हॅलेंटाईन तर कोण नाही आहे. व्हॅलेंटाईन तर कोण नाही आहे.
आहे पण संध्याकाळी आहे, आता तर काय नाही.
असेल तर सांगा बिंदास, असं काही नाहीये.
असं नाही नाही.
सांगायला काय भीती, पण कोण नाही व्हॅलेंटाईन तर कोण नाही.
एक्सक्यूज मी, नाव काय तुमचं?
माझं नाव धनश्री.
ठीक आहे, जसं की तुम्हाला माहिती आहे आज Valentine Day आहे चौदा फेब्रुवारी, तर आज तुमचा प्लॅन काय व्हॅलेंटाईन डेचा?
ॲक्च्युली माझा काहीच प्लॅन नाही आहे. मी डॉक्टरकडे जाणार आहे, हाच माझा प्लॅन आहे.
अच्छा, तुमचा कोण व्हॅलेंटाईन आहे का?
नाही, व्हॅलेंटाईन तर कोण नाही आहे.
म्हणजे कोण नाहीये म्हणजे फॅमिली सोबत किंवा फ्रेंड सोबत वगैरे सेलिब्रेट करायचा काय प्लॅन आहे तुमचा?
नाही, मी फक्त आज डॉक्टरकडे जाणार आहे, एवढाच प्लॅन आहे माझा, बाकी काहीच प्लॅन नाही आहे.
Thank you ma'am. तुमचा कोण Valentine Day व्हॅलेंटाईन आहे का?
नाही.
किंवा आज व्हॅलेंटाईन डेचा काय प्लॅन वगैरे आहे?
नाही, काही नाही आहे, कामच आहे फक्त स्विगी.
स्विगीचं काम करता का तुम्ही? अच्छा, मग तुम्हाला काय वाटतं की Valentine Day हा फक्त गर्लफ्रेंड आणि बॉयफ्रेंड मध्येच सेलिब्रेट केला जातो या फॅमिली सोबत वगैरे पण सेलिब्रेट करू शकतो?
हां, फॅमिलीसोबत पण करू.
मग तुमचा काय असा प्लॅन नाहीये फॅमिली सोबत सेलिब्रेट करायचा?
आहे पण संध्याकाळी आहे, आता तर काय नाही.
अच्छा, सध्याला म्हणजे तुम्ही स्विगीचं काम करता का? अच्छा, ठीक आहे, thank you sir. आज तुमचा व्हॅलेंटाईन डेचा काय स्पेशल प्लॅन आहे का?
नाही नाही.
कोण तुमचे व्हॅलेंटाईन आहे का?
नाही.
असेल तर सांगा बिंदास, असं काही नाहीये.
असं नाही नाही.
अच्छा, म्हणजे फॅमिली सोबत, फ्रेंड सोबत, कोणासोबत सेलिब्रेट करायचा आहे का आजचा दिवस?
फ्रेंडसोबत.
अच्छा, करणार आहात म्हणजे सेलिब्रेट आज. काय वाटतं तुम्हाला की Valentine Day म्हणजे फक्त प्रियसी आणि प्रियकरांचाच दिवस असतो की अजून कोणासोबत पण आपण सेलिब्रेट करू शकतो?
अजून कोणासोबत बी करू शकतो आपण, असं नाही काय.
Thank you sir. तुमचा कोण व्हॅलेंटाईन आहे का?
नाही नाही.
आज काय प्लॅन आहे व्हॅलेंटाईन डेचा स्पेशल? कुठे जाणार वगैरे आहात का?
फॅमिली सोबतच जाणार तर अजून कुठं नाही.
असेल तरी सांगणार नाही, पण खरं आहे.
कोण नाही व्हॅलेंटाईन तर कोण नाही.
नाही, असेल तर असं सांगा बिंदास, असं काही नाहीये.
सांगायला काय भीती, पण कोण नाही व्हॅलेंटाईन तर कोण नाही आहे ते सगळं फॅमिलीवर, फॅमिली सोबतच जाणार, बाहेर कुठं जाणार तर.
अच्छा, फॅमिली सोबत करणार आहे सेलिब्रेट. Thank you sir.
Welcome.